नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत तुरीच्या डाळीचे वरण. आणि जर काय तुम्ही माझ्या पद्धतीने हे एकदा वरण बनवलं तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा हेच वरण बनवाल. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेली आहे दोनशे ग्राम तुरीची डाळ आणि वे आणि ती मी दोन ते तीन वेळा व्यवस्थित धुवून कुकरमध्ये तीन शिट्या काढून घेतलेल्या आहेत. तर फोडणीसाठी इथे आपल्याला लागणार आहे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. त्याचबरोबर इथे मी घेतलेला आहे एक टोमॅटो, चार ते पाच हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, एक मोठा कांदा, आठ ते दहा लसूण पाकळ्या ज्या ठेचून घेतलेल्या आहेत, थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि अर्धा चमचा हळद इथे मी वापरलेली आहे. चला तर आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी इथे मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी ॲड करायची आहे. जिरे आणि मोहरी चटचटायला लागल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसणीच्या पाकळ्या ॲड करायच्या आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला एक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे आणि कांदा एकदा परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला एक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहे आणि व्यवस्थित आपल्याला टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत हे मिश्रण जे आहे ते परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहे. इथे कढीपत्त्याची पाने जी आहेत ते आपल्याला शेवटीच घालायची आहे, कारण जर अगोदर आपण फोडणीमध्ये कढीपत्त्याची पाने घातली तर त्याचा सगळा वास निघून जातो. त्यामुळे शेवटीच कढीपत्त्याची पाने इथे आपल्याला वापरायची आहे. त्याचबरोबर आता मी इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि व्यवस्थित आपल्याला ती परतून घ्याय घ्यायची आहे. आता इथे हळद घातल्यानंतर तुरीची डाळ जी आपण शिजवून ठेवलेली होती ती यामध्ये ॲड करायची आहे. डाळ घातल्यानंतर इथे आपल्याला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. आपल्याला जितकं वरण हवं आहे तितकं आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि एकदा मीठ घातल्यानंतर व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला झाकण न लावता दोन मिनटं अशीच ही डाळ जी आहे ती हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. आणि दोन मिनटं अशी डाळ शिजल्यानंतर त्यावरती आपल्याला झाकण लावायचं आहे आणि मंद आचेवर दोन मिनटं झाकण लावून डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली दोन मिनटं जी आहेत ती झालेली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता आपली डाळ जी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे. आता शेवटी यामध्ये आपल्याला हिरवी कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायची आहे व इथे आपल्याला गॅसचा फ्लेम जो आहे तो बंद करायचा आहे. तर तुम्हीसुद्धा ह्या तुरीच्या डाळीचे वरण एकदा नक्कीच ट्राय करा आणि जर काय माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एक नव्या व्हिडिओमध्ये एक नवी रेसिपी घेऊन.